महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मंत्रिपद न मिळाल्याने नाराज झालेले मंत्री छगन भुजबळ कालच अधिवेशन सोडून नाशिकमध्ये परतलेत. भुजबळ आज येवला मतदारसंघात लासलगाव येथे जाऊन राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर आज भुजबळ काय भूमिका घेणार याची उत्सुकता आहे. काल नाशिकमध्ये परतल्यावर भुजबळांनी पुन्हा अधिवेशनाला जाणार नसल्याचेही जाहीर केले. तसेच आता 2 दिवसांनी भुजबळ समर्थक मेळावा घेण्याची शक्यता आहे.
येवला लासलगावला जाईन, लोकांशी बोलेन, समता परिषदेच्या पण कार्यकर्त्यांना भेटेन, नाशिकच्या कार्यकर्त्यांना भेटेल, बाकीचे ज्या जिल्ह्यातले सगळे जे आहेत इतर महाराष्ट्रातील त्या लोकांशी सगळ्यांशी बोलवेन, मग काय ते मी ठरवेन. ती भूमिका काय करायची ते मी कार्यकर्त्यांना विचारतो ना उद्या.
जाणार का आपण अधिवेशन?
नाही जाणार आता मी, चालू हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का?
नाही, आता नाही जाणार.
साहेब, नाराज आहे आपण, नेमकं काय कारण आहे, काय समजलं?
नाही, नाराज आहे मला जेवायला भेटलं नाही म्हणून नाराज आहे. काहीतरी काय प्रश्न विचारतो.
साहेब, नाराज आहे आपण, नेमकं काय कारण आहे, काय समजलं?
नाही, नाराज आहे मला जेवायला भेटलं नाही म्हणून नाराज आहे. काहीतरी काय प्रश्न विचारतो.